सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात प्रभाग रचना होईल. त्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील राजकीय पक्ष अलर्ट झाले आहेत. कामगारांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्टर यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना या निवडणुकीसंदर्भात घोषणा केली असून महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, पण सन्मानाने सोबत घ्यावे अशी मागणी केली. दरम्यान नक्की काय म्हणाले मास्टर ते पहा.
त्यांनी सन्मानाची वागणूक आम्हाला देतील ही अपेक्षा आहे. असं नाही आहे, आडम मास्तरनी सोलापूरचं राजकारण बदललेलं आहे आणि त्यांनी जर सन्मानाची वागणूक नाही दिलं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात की EVMवर?
आमची स्वतः मागणी आहे, कसल्याही शंकेला संधी राहू नये, कुठलंही राहू नये म्हणून बॅलेटवर तुम्ही मतदान घ्या.
कशासाठी?
कारण या देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष संपूर्णपणे संविधान धोक्यात आणून आज बेकारी, महागाई, हिंदू मुस्लिम प्रत्येक गोष्टीला निर्माण करणे, देशाचं लक्ष दुसरीकडे घेऊन जाणं, या पद्धतीचं राजकारण मोठ्या पद्धतीत चालू आहे. शेवटी नागरिकाचं मताचा अधिकार कायम राहील का नाही ही शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. आणि श्रमिकांचे मतं एक एक मूल्य एकच आमच्या हातात आहे सध्या मताचा अधिकार. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेला अधिकार आहे. श्रमिक असेल, भांडवलदार असेल, एका मताचा अधिकार. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा आमच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे.
जर का वाटाघाटीमध्ये तुम्हाला
एखाद्या वर्षामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नगरसेवकाला महापौर पदाची संधी मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, 85मध्ये पूल झाला त्यावेळेला जनता दलाचे 4 नगरसेवक असताना उपमहापौर झाला, त्यानंतर परिवहनचा चेअरमन झाला, इतर झालं.
तर तोही प्रयत्न यावेळेला आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. MIM आणि काँग्रेसच्या वाटाघाटी चालू आहेत, निर्णायक स्वरूपाचं नाही, प्राथमिक स्वरूपाचं चालू आहे. आता हे अधिवेशन झाल्यानंतर आम्ही याला वेग देणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये युतीचा पराभव करून महाविकास आघाडीचा महापौर सोलापुरात आणायचा. तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेसंबंधी सुद्धा आमचं त्यामध्ये चर्चा होणार. आमच्या पक्षाचा निर्णय झालेला आहे. काही करून महाविकास आघाडीबरोबर आम्ही समझोता करण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही सगळेजण म्हणाल विधानसभेला फाटलेला आहे, तर अशा पद्धतीनं कसं काय करणार? पण आमच्या पुढं भारतीय जनता पक्ष आणि त्यांची महायुती देशाला आणि राज्याला फार मोठं संकटामध्ये घातलेली युती आहे. त्या युतीचा पराभव करण्याचा प्रयत्न सोलापुरामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट करणार आहे. महाविकास आघाडीबरोबर आम पार्टीला सुद्धा आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रहारची माजी आमदार बच्चू कडू, माजी मंत्री प्रहार यांना सुद्धा सोबत घेण्याचा प्रयत्न आहे. काही दलित संघटनाला सुद्धा सोबत घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी ही सुदैवाने जरी आघाडी जुळली दिवाळीच्या आसपास, कारण जोपर्यंत निवडणुका जाहीर होत नाही तोपर्यंत सोलापूर महानगरपालिका, तर माझा दावा आहे कोणत्या परिस्थितीत महाविकास आघाडी आणि या छोट्या पक्षाची जर आघाडी झाली तर सोलापूर महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा महापौर झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अंदाज आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये मताची चोरी झालेली आहे आणि राहुल गांधीनं पुराव्यासह कर्नाटकल्या एक मतदारसंघाचं त्याला माहिती काढायला 6 महिने लागले, पुरावे शोधायला 6 महिने. आणि दोन माणसं राहू शकत नाही ज्या घरामध्ये, खोलीमध्ये, तिथं 80 लोकांचं मतदान. तर बिहारमध्ये 65 लाख लोकांचे मत अधिकृतपणे आम्ही कापलं म्हणून सांगतात. तर लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 22 लाख लोक मरू शकतात का? आमची सरळ मागणी आहे, EVM हटाव, पूर्वीसारखं तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या.